नमस्कार मंडळी, आज आपण खास एक ट्रिक वापरून कमी तेलकट आणि फुगलेली purikashibanvaychi ती रेसिपी पाहूया. सर्वप्रथम पीठ कसं मळायचं ते पाहूया. 3 कप मी ह्या कपाने 3 कप पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय आणि अर्धा चमचा साखर. साखर घातल्याने पुरीमध्ये तेल भरत नाही. आणि आता थोडं थोडं असं पाणी घालायचंय. असं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे घालून आणि आता जसं लागेल तसं आपण त्यामध्ये थंडगार पाणी, साधं पाणी जसं लागेल तसं ते पाणी त्यामध्ये पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे. थोडं सर्वप्रथम चमच्याने मी थोडं मिक्स करून घेते आणि नंतर मी ते हाताने मळणार आहे. आता हे पीठ अगदी घट्ट असं मळायचं आहे. पुरीचं जितकं पीठ आपण घट्ट मळू तितकी पुरी चांगली फुगली जाते. आता पाणी मी घालून सगळं 1 कप पाणी आणि त्यात थोडंसं पाणी जास्त लागलं. आणि आता हा डो बनवून घेतला, त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि 1 चमचा एवढं, आणि तेल घालून पुन्हा मळून घ्यायचंय. तेल हे वरून घालायचंय, लक्षात ठेवा. पुरीला तेल हे पुरीमध्ये न घालता वर घालायचंय आणि साधं तेल घालायचं, गरम न करता घालायचं. आणि आता बघा घट्ट असं व्यवस्थित असं मळून घ्यायचंय. मळून मळून घेऊन त्याला जवळजवळ 20 मिनिटं तरी रेस्टला ठेवायचंय. अशा प्रकारे इतका घट्ट असा घट्टसर असा गोळा बनवायचा पिठाचा. बघा जितका आपण पुरीचा पीठ गोळा घट्ट बनवू तितकी पुरी चांगली फुगली जाते. बघा अशा पद्धतीने. आता याला झाकण ठेवायचंय आणि 20 मिनिटं आपल्याला रेस्ट करून घ्यायचंय. त्या 20 मिनिटानंतर पीठ मी पुन्हा मळून घेतलं. बघा मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. आता त्याचे छोटे छोटे आपल्या पुरीच्या जितकी पुरी हवी तितके गोळे बनवून घ्यायचे आणि मी तुम्हाला 3-4 पुऱ्या सर्व पहिल्या बनवून दाखवते. आणि पुरीला पीठ आणि तेल काही न लावता आपल्याला लाटायचंय, कारण गरजच भासत नाही. जितकं आपण घट्ट मळलं ना पीठ तर आपल्याला त्याला तेल किंवा पीठ लावायचे, पीठ तर लावायचंच नाही. पीठ लावल्याने आपल्याला जर तेल पुरीमध्ये गरम केलेलं असेल ते तेल खराब होऊन जातं, म्हणून आपल्याला तेलही नाही लावायचं नाही. तेल न लावता अशा लाटून घ्यायच्या बघा. आणि थोड्याशा पातळ पण नाही, एकदम एकदम जाड पण नाही, अशा त्या लाटायच्या आहेत. बघा मी कशा लाटल्यात त्या तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. आणि अशा पद्धतीने इतक्या लाटून घ्यायच्या. आता सगळ्या हे 3-4 पुरी मी लाटून घेते आणि त्या तळून घ्यायच्या. आता या सगळ्या लाटून झालेल्या आहेत. बघा 2 मी लाटून दाखवल्या तुम्हाला. अशा पद्धतीने मस्त अशा पुऱ्या होतात. आणि साखर घातल्याने काय होतं, पुरीमध्ये तेल नाही भरत. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं पीठ घालून बघायचं, पीठ वर आलं म्हणजे तेल गरम झालं. आता तेल मी थोडं छोट्या कढईमध्येच घेते, कारण तेल वाया जातं म्हणून. आणि एक एक पुरी करून मी ती तळून घेते. बघा आता तेल घालून घेतलं, तेल एकदम कडक गरम झालेलं आहे. आणि आता ही मस्त बघा फुगलेली पुरी आहे. आणि साखर घातल्यामुळे पुरीला एकदम शायनिंग पण छान येते आणि बिलकुल त्यामध्ये तेल नाही शिरत. बघा आणि एकदम मस्त अशी पुरी तळून होते. आणि तळताना पुरीच्या साईडच्या अशा कड्या पण अशा तळून घ्यायच्या आहेत, त्या कच्च्या नाही ठेवायच्या. बघा मस्त अशा पुऱ्या आता ह्या होत आहेत बघा, आणि छान फुगतायत पुऱ्या बघा. बघा मस्त अशा पुऱ्या फुगतायत बघा. ही ट्रिक जर तुम्ही वापरली ना तर तुमची पुरी कधीच बिघडणार नाही. आता मी दुसरी पण घालून घेते बघा, आणि ती पण बघा. आणि अशा पद्धतीनेच तुम्ही पिठाचा गोळा तयार करा, म्हणजे असा कडक, आणि पिठामध्ये साखर घाला आणि तेल वरून घाला. ही ट्रिक वापरली तर तुमची पुरी कधीच बिघडणार नाही आणि सगळ्या पुऱ्या मस्त अशा टम्म अशा फुगतील बघा अशा पद्धतीने. आता तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असतील आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन आणि सोप्या सोप्या रेसिपी येत आहेत त्याही तुम्ही पाहायला विसरू नका. आता ही पुरी मी काढून घेतलेली आहे बघा, सगळ्या मी पुऱ्या अशा बनवून घेतलेल्या आहेत. अशा प्रमाणे तुम्ही बनवा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ते. आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका. बेल आयकॉन दाबला तर माझे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.